आता मार्केटमध्ये छान फ्रेश भाज्या यायला लागल्यात गावरान, तर मी गवार आणलं आहे, देशी गवार आहे. हिला मी ह्या पद्धतीने असं कट करून घेतलं आहे. मागचं आणि पुढचं असं देठ मी तोडून घेतलं आहे आणि ह्याच्यावरती असे शिरा असतात ते काढून घ्यायचे. ह्याचे धागे कट करून चाकूने घेतले ना तर ते धागे निघत नाहीत, मग घशामध्ये अटकतात, असं दाताखाली येतात. याला मी आता दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घेणार आहे. नमस्कार, मी अस्मिता, Asmita creative kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी अगोदर गवार स्वच्छ धुवून घेतले. आता मी हिला थोडीशी भाजून घेणार आहे पॅनमध्ये. पॅन घेतला आहे, पॅन गॅस चालू केला आहे. पॅनला गरम करून घेते मी अगोदर. पॅन गरम झालं आहे, आता मी ह्याच्यावर थोडीशी भाजून घेणार आहे. अगोदर भाजून घेतली ना की भाजीला चवही छान येते. आणि गावा गावरान गवार असल्यामुळं तिची चवही खूप छान येते बाजारी गवारपेक्षा. छान अशी बारीक गॅसवरतीच हिला छान असे भाजून घ्यायचं. दोनच मिनटं मी हिला झाकून ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये ऑइल वगैरे मी काही टाकलेलं नाही आहे, अशीच मी भाजून घेणार आहे. आता चेक करूया, भाजत आले. जो सुगंध इतका छान येतो ना. अशीच थोडंसं ऑइल आणि मीठ टाकून आणि लसूण ठेचून टाकली ना, अशीच करून खाल्ली तरी पण चवीला छान लागते ही गवार. अजून एक मिनटं मी झाकून ठेवते. एक मिनटासाठी मी झाकून ठेवले होते अजून. आता चेक करूया, छान अशी भाजून झाले. चेक कर बघू शकता बघा, अशी भाजून घेतली ना, ऑइल वगैरे टाकायची काही गरज नाही. अशी भाजून बारीक गॅसवरती छान अशी भाजून होते.
आता मी हिला साईडला ठेवून देते. तडक्यासाठी काय काय घेतलं आहे ते तुम्हाला सांगते. एक मोठ्या साईजचा मी कांदा चिरून घेतला आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, ही घरगुती मसाला आहे एक चमचा घेतला आहे आणि अर्ध्यापेक्षाही कमी मी हळद घेतली आणि हा माझा घरगुती गरम मसाला आहे तो घेतला आहे मी एक अर्धा चमचाभर. इथे लसूण लसूण थोडीशी जास्तच घ्यायची, म्हणजे गवार गावरान गवारला छान अशी टेस्ट पण येते. कढीपत्ता मी असं तुकडे करून घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता कशी बनवते ती पुढे बघा. आता मी कढई गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये मी ऑइल टाकून घेणार आहे. अगदी सिंपल पद्धतीने मी दाखवते तुम्हाला, जास्त काही मसाले वगैरेचा काही वापर नाही आहे. ऑइल टाकून घेतलं आहे. ऑइल छान असं गरम झालं की मग आता मी लसूण टाकून घेणार आहे याच्यामध्ये. हलकीशी अशी भाजून घ्यायची लसूण तेलामध्ये, त्याचा फ्लेवर उतरला पाहिजे. कढीपत्ता टाकून घेते. आता कांदा टाकून घेते. खूप छान भाजी होते, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. टिफिनसाठी देण्यासाठी वगैरे खूप सोप्या पद्धतीने दाखवले मी तुम्हाला. लगेच अशी तयार होते, खायलाही छान लागते. एकदा ह्या पद्धतीने करून बघा. मीडियम गॅसवरतीच मी याला भाजून घेणार आहे. कांदाही छान भाजून झाला आहे. लसूण कापून टाकण्यापेक्षा चेचून टाकायची, जरा जराशी ठेचली ना की चवही छान येते. आता मी ह्याच्यावर टोमॅटो टाकून घेते. व्यवस्थित ह्यालाही भाजून घेते मी. टोमॅटोही छान असं भाजून झालं. आता ह्याच्यामध्ये जे मसाले घेतलेत ते मी ॲड करते. ह्यांनाही भाजून घेते, थोडंसं मिक्स करून घेते.
आता मिक्स करून सगळे झाले. आता मी ही गवार टाकून घेते. बाजारी गवारपेक्षाही देसी गवार खूप छान लागते, चवीला एक नंबरच असते. तुम्हालाही देशी गवार कुठे भेटली तर नक्कीच करून बघा. आता मार्केटमध्ये उपलब्ध आहेत गावाकडच्या भाज्या. मला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता मी ह्याला दोन मिनटं मी झाकण मारून ठेवणार आहे, नंतर मी मीठ टाकणार आहे. अगोदर मीठ नाही टाकायचं. सगळे मसाले गवारमध्ये व्यवस्थित लागले पाहिजे. बारीक गॅसच ठेवायचं, फास्ट गॅसवरती नाही गवार भाजी शिजत ठेवायची, कारण याच्यामध्ये पाणी वगैरेचं काही वापर नाही आहे. झाकण लावून ठेवलं आहे मी, एक दोन मिनटं दोन पाच दोन मिनटंच ठेवणार आहे. चेक करणार मध्ये मध्ये, चेक करून बघूया. मस्त अशी झाले, मसाले व्यवस्थित त्याच्यामध्ये झाले, मिक्स झाले. लगेच शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच वाफते. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते मी चवीपुरतं. अशी भाजी नक्कीच ट्राय करा घरी, खूप चवीला छान लागते. कोरडी वगैरे अशी काही लागत नाही, थंड झाली तरी पण. अजून मी दोन मिनटं ठेवणार आहे याला, सगळ्याला व्यवस्थित मीठ लागेल. चेक करून बघूया. भाजी छान अशी झाली. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. दोन चमचे मी टाकून टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. अगदी पूर्ण भाजी होण्यासाठी फक्त दहा मिनटं लागली मला, भाजून घेण्यासाठी पाच मिनटं, आणि हे मसाले वगैरे सगळे टाकून हे भाजून घेण्यासाठी हे सगळे दहा मिनटं, एकूण पंधरा मिनटं झाले. भाजी पंधरा मिनटात तयार होते. अशी नक्कीच ट्राय करा, मला नक्की आवडेल.
आता झाले भाजी, पाहू शकता. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि इतरांसोबतही शेअर करा. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेणार आहे. कशी वाटली माझी भाजी ते नक्कीच मला सांगा आणि नक्कीच एकदा ट्राय करा. बाय.